हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी भरली कारली दाखवणार आहे. तर मी ही 1 किलो कारली घेतलेली आहे. मध्यम आकाराची ही कारली आहे. तर आता कशी करायची ती आपण भरली कारली ती पाहूया. आता हे एक कारलं मी घेतलं आहे, इथनं आपण कट करून घेऊया हे देठ. दुसऱ्या कारल्याचं पण मी कट करून घेते. आणि हे कारलं आता आपण असं हातात घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरचं अलगच हे साल काढायचं आहे पूर्णतः. असं सगळं साल काढून घ्यायचं आहे. खरखरीतपणा जो आहे साल, तो खरखरीत जी साल असते ती काढायची. कातरणं अलगच फिरवायचं ह्याच्यातनं साल काढणं. हे सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. हे पुन्हा तुम्हाला दुसरं काढून दाखवते कशी साल काढायची ती. हे अशा पद्धतीने पूर्णतः मी साल सगळी काढून घेतलेली आहे. तर पुढे काय करायचं ते सांगते मी. कारल्याची साल कशी काढायची ती तुम्हाला मी दाखवली. तर आता हे सगळ्या कारल्याच्या मी साली काढून घेतले. ह्याच्या पुढे काय करायचं ते बघूया. आता मी हे कारलं घेतलेलं आहे, ह्याच्या मधोमध छेद करायचा आहे आपल्याला पूर्ण. असा मधोमध छेद केलेला आहे मी, हा बघा. आता ह्या सगळ्या बिया आतल्या काढून घ्यायच्या आहेत, त्या मी चमच्याने काढून घेते. असा चमचा घेतलाय मी हातात आणि ह्या बिया अशा काढून घ्यायच्यात अलगद. चमच्यानेच काढायला लागतात, हा बोटाने नाही काढता येणार. चमचा जो आहे ना हा असा पातळ पाहिजे, धारदार जरा, म्हणजे काढता येतं. तर बोटाने काढायला घेतलं तर बी नखात घुसू शकते आणि लागू शकते.
बोटाला लागणार म्हणजे ते. अशा पद्धतीने मी काढून घेतले चमच्याने. हे बघा, पूर्ण बिया काढल्या. असं साईडने आपण आता कट मारून घेऊया. ही दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला मी. एक उभं कारलं घेऊन पण ते कठीण जातं, त्यापेक्षा असं आडवं करून मारायचं. पण इथनं घ्यायची नाही सुरी, त्याच्या अलीकडनं घेऊन असं आडवं मारायचं. पूर्ण हे बघा दोन पाकळ्या झाल्या याच्या. आता ह्या आपण बिया काढून घेऊ. जी पहिली पद्धत दाखवली ती नका करू, कारण ती सुरी लागू शकते हाताला. बघा, ही बाजू काढली सबंध बिया, तर इकडच्या आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने बिया काढून घेतल्यात मी. हे बघा दोन्ही साईडनी. हे बघा, आता हे कारलं मी आडवं ठेवतीये आणि ही थोडीशी जागा सोडायची आणि त्याच्या पुढे सुरी अर्ध्यावरती घ्यायची आहे मारून, मधोमध आली पाहिजे कारल्याच्या. हे बघा, दोन भाग झाले. आता या बिया काढून घेऊ. त्या कशा काढायच्या त्या मी दाखवले, त्या मी पटापट आता इतर कारल्याच्या काढून घेते. तर थोडंसं तेल घालून आपण हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे, जे मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. आपलं आता बेसन पीठ भाजून झालं आहे, ते मी आता काढून घेते ताटलीत. आता कढईत ज्या आपण कारल्याच्या बिया काढल्या होत्या त्या भाजून घ्यायच्या तेलावरती. त्यासाठी तेल थोडं घालते मी, 2 चमचे. आणि तेल गरम झाल्यानंतर त्या बिया आपण भाजून घ्यायच्या, तेलावरती परतायच्या. ह्या ज्या कारल्याच्या बिया आपण काढल्या होत्या त्या मी आता तेलात परतणार आहे. चांगल्या लाल होईपर्यंत परतायचे. कारल्याच्या बिया रोस्ट केल्यामुळे अतिशय सुंदर चव लागते. जेव्हा आपण त्या मसाल्यात घालतो, तो मसाला आपण कारल्यात भरणार आहोत, तर अतिशय सुंदर चव लागते. आता आपण काढून घेऊया, आपल्या भाजून झाल्या आहेत. या अशा पद्धतीने या कारल्याच्या बिया सगळ्या आपण भाजून घेतलेल्या आहेत, ते ताटलीत काढले आहेत. आता आपण चिंच तेलावरती परतून घ्यायची. थोडंसं तेल घालूया आणि ही एवढी चिंच आहे मी परतून घेणार आहे.
हे आपली आता चिंच परतून झाली आहे, ती ताटलीत काढून घेऊ. किसलेलं सुकं खोबरं 1 वाटी मी भाजून घेतलेलं आहे, ते मी आता मिक्सरच्या भांड्यात घालते. नंतर पाव वाटी तीळ, तेही मी भाजून घेतले, तेही मिक्सरच्या भांड्यात घालते. आणि आता ह्याचं मिश्रण मी वाटून घेते मिक्सरमधनं. मगाशी आपण जे पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये आता आपण खोबरं आणि तिळाचं कूट घालायचं आहे, जो मिक्सरमधनं फिरवला होता, तर तो घालते मी. त्याच्यानंतर हा दाण्याचा कूट 1 बाउल घालते, जो भाजलेल्या दाण्याचा कूट आहे तो माझ्याकडे रेडीमेड होता, तो मी घालते. 1 बाउल दाण्याचा कूट भाजलेल्या. नंतर आपण ह्या ज्या बिया आहेत भाजून घेतल्या तर त्या आता मिक्सरमधनं मी वाटून घेते. आणि त्याच्यात चिंच पण घालते मी ही, आणि मिक्सरमधनं हे फिरवून घेते. आता या कारल्याच्या बिया आणि चिंच हे मी मिश्रण वाटून घेतलं मिक्सरमधनं, ते या अजून ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हा मी आता मसाला बनवते जो आपल्याला कारल्याच्या भाजीत भरायचा आहे. आधी आपण बेसन पीठ भाजून घेतलं ते, त्याच्यात दाण्याचा कूट, खोबरं आणि तिळाचा कूट जे मिक्सरमधनं मी फिरून घेतलं. आता ह्या बिया आणि चिंच, हा थोडा गूळ, हा बघा, ह्या भरल्याची चव अशी लागली पाहिजे, आंबट, तिखट आणि गोड अशी चव खमंग मीन्स यायला पाहिजे. तर आता गूळ मी फोडून घेते. तर गूळ आपण बारीक करून घेतला आहे, तर तो पण याच्यात घातला आहे. अजून याच्यात मसाले घालायचे. जिरंपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, हळद 2 चमचे, कारण आपले 1 किलो भरली वांगी आहे त्यामुळे मसाला मला जास्ती करायला लागणार. 1-2 चमचे तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार आहे. आणि मीठ पाऊण चमचा, चवीनुसार, म्हणजे चवीनुसार मीठ घाला. आणि थोडी कोथिंबीर, गोडा मसाला 3 टेबलस्पून. आता हे सगळं आपण मिश्रण जे जे साहित्य आता मी सांगितलं ते सगळं घातलेलं आहे, घालून घ्यायचं आणि आता हे कालवायचं.
त्या बिया आपण क्रश तेलामध्ये परतून घेतल्यामुळे, क्रश केल्यामुळे त्या बियांबरोबरचं तेल पण ह्याच्यात मिश्रण झालं आहे, त्यामुळे वेगळं तेल घालायची गरज नाही. तर अगदी कोरडं झालं तर तेल घालू शकता. मी घालणार आहे थोडंसं तेल, थोडंसं तेल घालते 1 चमचा, आणि कालवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाला तयार करायचा आहे. या पद्धतीने आता सगळा असा मसाला कालवून घेतला आहे. आता आपण कारल्यात भरायचं आहे. हे मी कारलं घेतलेलं आहे, हे बघा, हे बघा अशा बिया काढून घेतल्या होत्या. आता ह्याच्यात मसाला भरायचा आहे, दोन्ही साईडनी भरायचा आहे, इथे थोडा, इथे व्यवस्थित, आणि हे असं दाबायचं आहे. हे बघा इथे मी भरलाय, हा इथे भरलाय खड्ड्यामध्ये, ह्या हे दोन्ही असं दाबलं. आता ह्याला दोरा बांधायचा आहे. हा मी पांढरा दोरा घेतलाय, हा बघा, आणि हा दोरा आता आपल्याला बांधायचा आहे घट्ट, की त्याचा मसाला बाहेर पडला नाही पाहिजे. इथनं असा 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 सगळीकडनं रोल करत जायचं आहे, असा रोल करत जायचं आहे, जवळून जवळून असं गोल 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 फिरवायचं आहे त्याच्याभोवती. पूर्ण कारलं दोऱ्याने गुंडाळून घ्यायचं आहे घट्ट. आता हे आपण शेवटपर्यंत आलो, पुन्हा आता इथनं आपल्याला घ्यायचं आहे या साईडनी डबल, एकदा सुलटं आणि एकदा उलटं, म्हणजे मसाला बाहेर येण्याचा प्रश्न येत नाही. जो आपला शिलाईचा दोरा असतो व्हाईट, त्याच्याने करायचं आहे. झालं आता आपलं बांधून, बऱ्यापैकी दोरा बांधायला लागतो हे बघा अशा पद्धतीने. अजून तुम्हाला दुसरं दाखवते. हे बघा आपण असं मधोमध असं आडवं कारलं घेऊन छेद केला होता, बिया काढल्या होत्या, तर आपण याच्यात मसाला भरूया. हा असा याच्यात खड्डा झालेला असतो बिया काढल्यामुळे, त्याच्यात हा मसाला भरायचा. आता ह्या पाकळीत भरायचा. मधोमध चिरल्यामुळे दोन भाग होतात, दोन्ही साईडनी मसाला भरायचा. आणि हे असं आता हे बघा इथे भरलं आणि इथे पण भरलं आहे. आता हे असं दाबायचं.
आपला बघा कुठेही एक्स्ट्रा आलेलं नाही. आणि आता दोरा बांधायचा, कारण बिळ्या काढल्यामुळे जो खड्डा तयार होतो त्याच्यात मसाला बरोबर आपल्याला भरता येतो. मी हा दोरा गुंडाळते. आता असा उलटा कसाही गुंडाळा, पण तो घट्ट गुंडाळायचा आहे. आणि हा पातळ दोराच घ्यायचा आहे, पुडीचा दोरा वगैरे घ्यायचा नाही आहे. झालं आपलं भरून. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे मसाला भरून घेते, कारल्यांमध्ये भरून घेते आणि दोरा लावून तयार करून ठेवते. तेल तापलेलं आहे, आता आपण हे तेलात तळून घ्यायचं आहे आणि त्यावेळेला गॅस मिडियमपेक्षाही कमी करायचा आहे. कमी आचेवरती हे तळून घ्यायचं आहे. असा दोरा बांधला, मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. आता आपल्याला तेल तापल्यावर गॅस कमी करायचा तेल तापल्यानंतर, कारण आपण हे कारली वाफून वगैरे काही घेतलेलं नाही, डायरेक्ट आपण तळतोय, त्यामुळे कारली आता शिजणार त्याच्यामध्ये. मंद फ्लेमवरती तळल्यामुळे मसाला व्यवस्थित आपला तळून भाजून निघेल आणि कारलं व्यवस्थित शिजेल आणि क्रिस्पी लागेल. उलटून घेऊया आता. ही रेसिपी करायला बराच वेळ लागतो, ही रेसिपी करायला बऱ्यापैकी वेळ लागतो, कारण हा मसाला जो बनवायचा आहे तोच बनवायला बऱ्यापैकी वेळ लागतो. खोबरं भाजून घ्यायचं, दाणे वगैरे जे जे आपण साहित्य टाकलंय, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलंय सगळं कसं भरायचं, कसं कारलं कापायचं, तसंच सेम टू सेम करा. आणि दोरा असा घट्ट बांधून घ्या. बघा आपला मसाला अजिबात बाहेर आलेला नाहीये. आणि मंद आचेवरती हे कारलं तळून घ्यायचंय. आणि हे कारलं अतिशय क्रिस्पी टेस्टी इतकं लागतं सुरेख, म्हणजे नुसतंच कारलं खात राहावं असं वाटतं. आणि हे प्रवासाला पण तोंडी लावायला पण चांगलं आहे. आणि हे कारली आपण करून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा 4-5 दिवस आरामात राहतं. जेव्हा तुम्हाला खायचं आहे तेव्हा तुम्ही काढू शकता.
तो एरवी तोंडी लावणं जे म्हणतात जेवणाबरोबर, तर तुम्ही हे घेऊ शकता आणि अतिशय हेल्दी रेसिपी आहे. हे पाण्याशिवाय हा मी मसाला तयार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपण कारल्याच्या बिया घालतो ना, अतिशय सुरेख लागतात एकदम, त्याच्यामुळे चव वेगळीच मसाल्याची बनते. तुम्ही करून बघा. म्हणजे एक खाऊन मन नाही भरत कारली, 2-4 वेळेला खावीशी वाटतात, अशी इतकी सुंदर ही कारली होतात तयार. तो दोरा आपण असा काढून घ्यायचा खायच्या वेळेला आणि मग खायचा. अतिशय सुंदर लागते ही कारली. 2-2 मिनिटांनी आपल्याला हे उलथून बघायचं आणि दोरा बघा मी नीट बांधल्यामुळे मसाला जराही बाहेर आलेला नाही. दोरा असा घट्ट छान बांधून घ्यायचा आणि आपला जो शिलाईचा दोरा असतो त्याच्याने करायचा, जाड दोरा नाही वापरायचा. एकदा सुलटा आणि एकदा उलटा असा बांधायचा. बऱ्यापैकी काळसर झाल्यानंतर मग ती काढायची. त्याचा हिरवटपणा पूर्णतः गेला पाहिजे आणि लालसर काळसर अशी झाली की मग काढायची. हा बघा असा रंग आला पाहिजे तेव्हा ही काढायची. आता आपली तळून झाली ती, आता आपण दुसरी टाकूया. आता आपण उलथून घेऊया. दोऱ्याने बांधल्याने आपल्याला सहजपणे उलथून घेता येतं. आता आपण परतून बघूया. 2-3 मिनिटांनी बाजू परतत राहायची. आता आपले झालेत कारली तळून. हे बघा हा रंग आला पाहिजे, लालसर काळा. मी काढून घेतेय. तेलात बघा जराही मसाला उतरलेला नाहीये, कारण आपण दोऱ्याने घट्ट बांधून घेतल्यामुळे. तर अशा प्रकारे सगळी कारली मी तळून घेतेय. अशा प्रकारे तळून केलेली भरली कारली मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.